पण आता हे सगळं ऑफकोर्स लग्न, बाळ, प्रेग्नन्सी आहेत, पण त्या आधीपासून सुद्धा खूप प्रॉब्लेम सुरू होतात, ते म्हणजे अनियमित पाळी.
हो. <chuckles>
हे तर खूप कॉमन कारण आहे.
हो.
हे पूर्वी पण होतं का हो इतक्याच प्रमाणात जेवढं आत्ता?
नाही, एवढं नव्हतं.
हं.
हं.
पण
आता जास्त झालं आहे. कारण एकतर अ, आज मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे मुली पण करी करिअर ओरिएंटेड असतात. हाय रिस्क जॉब्स असतात त्यांचे, जे त्यांना बराचसा वेळ त्यांना जॉबसाठी द्यावा लागतो आणि त्यामुळे घरात कुकिंग बिकिंगचा प्रश्न कमी असतो. बाहेरचं खाणं खूप होतं. एक तर सिंग्युलर फॅ फॅमिलीज पण झाल्यात, त्यामुळे स्वयंपाक करायला वेळ नाही, त्यामुळे बाहेरचं खाणं जास्त, मग लठ्ठपणा जास्त, ओबेसिटी वाढते, मग ओव्ह्युलेशन व्यवस्थित होत नाही, हार्मोनचा इम्बॅलन्स होतो, त्यामुळे इरेग्युलर Periods होतात. इरेग्युलर पिरियड्समुळे ओव्ह्युलेशन नसल्यामुळे प्रेग्नन्सी राहायला पण त्रास होतो.
अ, ह्याला अव्हॉइड करायचं असेल तर या आत्ताच्या काळात अ, काम करता करता स्त्रीला, ज्या आपलं प्रेक्षक वर्ग आहेतच, पण त्या खरंच करिअर ओरिएंटेड आहेत बऱ्याच स्त्रिया आता.
हो, खूपच आहे.
त्यांनी अ, सगळं मॅनेज करायचं आहे आणि हॉर्मोनल बॅलन्स सुद्धा छान ठेवायचा आहे, तर कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात कायम?
एक तर अगदी म्हणजे हे नॉन मेडिकल आहे की लग्न झाल्या झाल्या सिंग सिंग्युलर फॅमिली ठेवू नये.
हां.
जॉईंट फॅमिलीमध्ये ॲडजस्ट करायला शिकायला पाहिजे खरं तर हे सगळ्यात चांगलं.
का पण एक्झॅक्टली?
त्यामुळे आत्ता मी म्हटलं त्यामुळे अ, अर्धा अर्ध्या गोष्टी सासूबाई, जाऊबाई, नणंद करू शकतात आणि त्यामुळे पण बाहेरचं खाणं कमी होतं.
ओके.
ओबेसिटी कमी असते. म्हणजे तुम्ही म्हणजे मी तीस वर्षापूर्वी जेव्हा अमेरिकेत गेले तेव्हा रस्त्यावर इतक्या ओबेस बायका बघितल्या, पण तशाच आता इथे पण इंडियामध्ये आणि सेम आपण फॉलो करतोय त्यांना. बाहेरचं खाण्यामुळे लठ्ठपणा, obesity, irregular cycle, P C O आणि इन्फर्टिलिटी हे सगळं एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ येत राहतं.
बरोबर.
हां.
तर पहिलं तर जॉईंट फॅमिली सोबत राहावं.
हां, म्हणजे ॲज फार ॲज पॉसिबल.
हां, जितका वेळ शक्य आहे घरचं.
हां, आणि मग हां, मग घरी सर्वंट ठेवावा किंवा सारखं अ, या अगदी प्रत्येक दिवशी म्हणजे स्विग काय स्विगीमधनं वगैरे असं मागवत बसू नये, पण हा ट्रेंड आहे सा आता आणि मग अ, बाहेरचं खाण्यामध्ये ऑइली असतं जास्त, त्यामुळे आपोआप हळूहळू वजन वाढतंच.
बरोबर, बाहेरचं खायला.
मग ते वजन वाढल्यामुळे हार्मोनचा बॅलन्स कमी होतो. इस्ट्रोजन हार्मोन आणि प्रोजेस्टेरॉन दोन हार्मोन्स असतात, त्याचा इम्बॅलन्स झाल्यामुळे ओव्ह्युलेशन बरोबर होत नाही.
अच्छा.
ओव्ह्युलेशन नीट नाही झालं तर प्रेग्नन्सीला त्रास होतो. मग प्रेग्नन्सीसाठी ट्रीटमेंट घ्यावी लागते. आणि हल्ली कपल्स कसे असतात, आम्हाला ह्या चार महिन्यात मुलं हवं आहे. <laughs> असं इतक्या इझी असतात का गोष्टी? म्हणजे जरी तुम्ही ट्रीटमेंट दिली तरी it takes time ना, म्हणजे असं टाइम टेबल नाही बनवू शकत की ह्याच महिन्यात हवे म्हणून.